नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. बापू म्हणतो, मामा आम्ही चंडापाकडे गेलो होतो पण काय बी उपयोग झाला नाही बघा. धनाजी म्हणतो, होय मामा, आमच्याकडून काम करून घेतलं आणि आम्हाला सांगितलं की मेंढरं बरं होत्याल, पण मेंढरं काही बरं झालेलं नाही. बापू म्हणतो, मामा आमच्याकडून दिवसभर काम करून घेतलं त्यानं, तरी बी आमची मेंढरं मारलेत. मामा म्हणतात, अरे समद मला ठाव आहे र पाटील, म्हणून मी म्हणलं होतं त्याच्याकडे जाऊ नका म्हणून. बापू म्हणतो, मामा एक सांगू का तुम्हासनी, आम्ही ठरवलं हाय उद्याच्याला इथून निघायचं म्हणून. नाण्या म्हणतो, होय मामा, आम्ही आता तुमचं काय ऐकणार नाही बघा. मामा म्हणतात, ठीक आहे, तुम्ही म्हणशाल तसं करू, पण उद्याच्याला इथून जायचं काय व्हायचं नाही. आपण इकडे पाहतो रातच्याला चंडापाची पूजा चालू असते. इकडे तळावर आपण पाहतो मामांना दिवे आलेले दिसू लागतात. गावचे विचारू लागतात, मामा काय झालं? मामा म्हणतात, ते तिकडं काय दिसतं या? तर रंगा म्हणतो, मामा आता हे काय आहे? मामा म्हणतात, अरे मी म्हणलं होतं ना मग उद्याच्याला काय जाणं व्हायचं नाही म्हणून. त्या चंडपानं पूजेचा बांधलेला नारळ सोडला वाटतं. तेवढ्यात बापू म्हणतो, मामा म्हणजे मेंढरं चारा पाणी खाऊ लागतील होय? मामा म्हणतात, बघू काय होतंय ते. ना ना रंगा जावा पडदेशीन पाला घेऊन या. शिरपाने दामू म्हणू लागतात, मामा मेंढरं चारा पाणी खात्याल नव्ह, हे खाल्ले तर लय बरं होईल बघा. आता आपण पाहतो मामा मेंढरांपुढे चारा पाणी ठेवतात व ते सर्व मेंढरं चारा पाणी खाऊ लागतात. हे पाहून मामा आणि गावचे सर्व लोक खूप खुश होतात. पुढे आपण पाहतो बापू मामासाठी दूध घेऊन येतो आणि म्हणतो, आता दूध प्यायला नको म्हणू नका, आता मेंढरं चारा पाणी खायला लागलेत. मामा म्हणतात, आता संकट तर टळलं आहे, त्या दिवसात जसं जमल तसं लोकांची कामं केली आहे, पण मनासारखं प्रसाद काय झाला नाही. तवा आता भंडाऱ्याची तयारी करा आणि आता काय बी काळजी करायची तयार नाही. समध्यांचा दिवस काळजीत गेला आहे, पण आता तसं काय व्हायचं नाही. नाण्या म्हणतो, मामा तुमचा असा आवाज किती दिवसांना ऐकायला मिळाला आम्हाला. शिरपा व गावचे लोक म्हणतात, मामा आता आम्ही घरी जाऊन येतो परत आणि काहीतरी गोडाधाडा करून येतो आणि ते तुम्ही खायचं. मामा म्हणतात, जावा जावा, मेंढ्यांच्या पायी सर्वजण इथं अडकून राहिला होता ना मग. गावचे म्हणू लागतात, खूप वाईट दिवस बघितले बघा, तीनशे मेंढरं मेले म्हणजे साधी गोष्ट आहे व्हय. मामा म्हणतात, समद्यांचं हिशेब होणार, हे ज्यांनी कोणी केलं आहे त्याचं काय होईल ते बघालच तुम्ही, पण ते आता जाऊ द्या, प्रत्येकानं आपापल्या घरी जावा आणि आपापली कामं करा आणि हां भंडाराला या. इकडे चंडप्पा म्हणतो, दुर्गाप्पा कुठे आहे? त्याची पत्नी म्हणते, असेल इथेच कुठेतरी. तर चंडप्पा म्हणतो, तो तळावर गेला असेल. तर त्याची पत्नी म्हणते, अहो त्याची श्रद्धा आहे ना तर असू द्या ना.
तेवढ्यात तिथे दुर्गाप्पा येतो आणि विचारतो, दादा मला पण एक विचारायचं आहे तुला, ते कालच्याला माणसं आलते मामांचे, त्याचं काय झालं आणि काय म्हणत होते ती? तर चंडाप्पा म्हणतो, काय म्हणणार, त्यासनी वाटतंय की मामांच्या मेंढराची तोंड म्या बंद केले हाय. आता मी तळ्यावर आलो तरी का? त्या मेंढरी काळी की गोरी मी बघितल्या तरी काय, उगीच आपलं काहीतरी. दुर्गाप्पा म्हणतो, कशापायी आली होती ते? मग चंडाप्पा म्हणतो, कशापायी येणार, म्या म्हणलं माझ्याकडून जेवढं होतं तेवढं मी करतो, देवाला प्रार्थना करतो. आता काय बोलणार, आता आपल्या घरी आलेली माणसं रिकाम्या हाताने पाठवता येतं का? दुर्गाप्पा म्हणतो, तुझ्याकडून जेवढं होतंय तेवढं कर, लय उपकार होतील. इकडे मामा म्हणत असतात, हलसनाप्पा मला कौल नसताना देखील मी इकडे आलो, माझे तीनशे मेंढरं मेले, पण आता मेंढरांवर आलेले संकट टाळलेले आहे. समधी लोक त्याच्यातच रगाडत होते, पण आता तुझ्या नावाचा भंडारा करायचं ठरवलं आहे. पुढे मामा म्हणतात, हे रंगा, त्या मेंढरांचं चित्रपांचं काय ठरवलं आहे? बापू म्हणतो, मामा आता मेंढरं चरायलाच घेऊन जायचं आहे. हे बघा, तुम्ही काय मेंढरं चरायला घेऊन जाऊ नका, आज मी सवता घेऊन जाणार आहे मेंढरं चरायला. मेंढरांची पोटं भरायची कामं करायची हाय, इतक्या दिवस झालं त्यांच्या पोटात काय नाही र. तर रंगा म्हणतो, मामा आम्ही हाय की, तुम्ही कशाला आणि तुम्ही कशाला काळजी करता हाय, आणि मेंढरांची पोटं भरूस्तोवर चारा देऊ त्यांना. पुढे मामा सांगतात, आता भंडाऱ्याच्या तयारीला लागा आणि गावात वाडी वस्तीवरती अवतान द्या, आणि ते भजनी मंडळवाले आहेत ना त्यासने आणि वालंगवाले आहेत ना त्यासनी बी बोलवा, आणि तळावर जे काही लागल ते घेऊन या, आणि किराणाचं जे काही लागल ते घेऊन या, हे घ्या पैकं. पुढे आपण पाहतो चंडापाचा सेवक येऊन चंडापाला सांगू लागतो, मालक त्या मामांची मेंढरं चारा खाऊ लागल्यात, पाणी पिऊ लागल्यात. चंडाप्पा म्हणतो, काय सांगू लागलाय? होय मालक, ते दामून शिरपा भेटलं होतं मला, ते सांगत होते. चंडाप्पा म्हणतो, बरं झालं बाबा, समधी लोक मागं लागले होते, काहीतरी करा काहीतरी करा म्हणून. चंडापाची पत्नी म्हणते, तुमचा लई उपकार झालं बघा. चंडाप्पा म्हणतो, आता त्यात माझे कसले उपकार, मी फक्त महादेवाला हात जोडले आणि प्रार्थना केली की समज चांगलं होऊ दे. पुढे तो सेवक सांगतो, अहो मालक, मामांनी तळ्यावर भंडारा ठेवला आहे आणि समध्यासनी अवतान द्यायचं काम सुरू आहे. पुढे चंडाप्पा म्हणतो, तू निघ मामा, भंडारा घालतोयस होय. इथे आपला आजचा भाग संपतो. तर पुढे काय होईल कोणास ठाऊक, चंदाप्पा काय करेल काय नाही, पाहू पुढच्या भागामध्ये. तर आता लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.